प्रशासनात आल्यावरती गरीब गरजू लोकांचं काम केलं पाहिजे, माजी सनदी अधिकारी ई. झेड खोब्रागडे यांचं प्रतिपादन. बड्या हुद्द्यावरती गेलेल्या लोकांनी समाजाकडे बघायला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. त्यामुळे प्रशासनात आल्यावरती गरीब गरजू लोकांचं काम केलं पाहिजे असं प्रतिपादन संबोधी अकादमीमधील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्यान कार्यक्रमामध्ये माजी सनदी अधिकारी ई. झेड खोब्रागडे यांनी बुधवारी केलं. यावेळी समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. संबोधी अकादमीच्या वतीने माजी सनदी अधिकारी आणि भारतीय संविधानाचे अभ्यासक ई. झेड खोब्रागडे यांच्या व्याख्यानाचं आयोजन बुधवारी करण्यात आलं होतं. यावेळी संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी सनदी अधिकारी ए झेड खोब्रागडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांच्या सनदी अधिकारी पदाच्या कार्यकाळातील अनेक आठवणींना उजाळा दिला. यावेळी प्राचार्य भाग्यश्री सातदिवे, अकादमीचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
आमचे शंभर मुलं मुली हे सामाजिक न्यायाचे सनदी अधिकारी झाले पाहिजे, हा प्रस्ताव आम्ही त्या दोन हजार दहाच्या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये मान्य करून गेला. आज तुम्हाला हे जे बार्टीकडनं मिळतं ना, त्याची सुरुवात ती आहे. त्याच्यापूर्वी जर तुम्ही बघितलं तर I S I P S होण्यासाठी, यू पी एस सीसाठी किंवा एम पी एस सीसाठी फक्त ते यशदामध्ये जे काही पन्नास तीस मुलांना जे काही देत होते समाज कल्याण बार्टीच्या माध्यमातून, तेव्हा स्कीम नव्हती. ही दोन हजार दहाला आम्ही स्कीम तयार केली. मी स्वतःच ती स्कीम तयार केली. सतीश गवई साहेबांना ती आम्ही समजावून सांगितली, मंत्र्याकडनं अप्रूव्ह करून नंतर ती व्हिजन डॉक्युमेंटमध्ये अंतर्भूत करून आम्ही मंत्रिपरिषदेत सह्याद्रीच्या सभागृहामध्ये ती मांडण्यात आली की आमचे दरवर्षी शंभर नंतर तेव्हा एका मुलामागे जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपयाचा खर्च आम्ही काढला होता. आणि त्या लिस्ट पण आम्ही तयार केली होती की ज्या महाराष्ट्रामध्ये संस्था आहेत किंवा ज्या काही दिल्लीत आहेत तर इथे तुम्ही मुलं पाठवा आणि ते सामाजिक न्यायाचं तिथून जर आले तर ते सामाजिक न्यायाचं काम करतील. आता मला माहीत नाही ते जे काही शिल्लक झाले ते किती सामाजिक न्यायाचं काम करतात. हा सगळा हा जो आता हे केलं पाहिजे आहे, केलं म्हणजे आम्ही काही फार मोठं काम केलं असं मी मानत नाही आहे. अशा अनेक गोष्टी आहे आज करण्याच्या करण्या करण्यासाठी आहे की जो वर्ग इतके वर्ष मागे राहिलेला आहे आणि मग सरकारचं बजेटमध्ये स पैशाची कमी नाही, समाज कल्याणला अजिबात कमी नाही. विचारावं लागेल ना मुलींना, लेकमेचं आहे की अजून काय काय आहे.
नेल पॉलिश कोणतं लावतील त्या, विचारावं लागेल. चॉईस तर आहे की नाही, स्वातंत्र्य ज्याला म्हणतो आपण. तर तो काय म्हणाला की त्या मागासवर्गीयांच्या मुली आहेत त्यांना काय विचारायचं आहे, आपण देऊ ते त्यांनी लावायचं. मला काय त्याचं ते म्हणणं जरा जास्त खटकलं की मागासवर्गीयांच्या मुली आहे म्हणून त्यांना काही स्वातंत्र्य नाही असं कसं, आणि हा सरकारचा पैसा आहे, तुझ्या घरचा थोडाच आहे काही. तर मी विरोध केला त्या प्रस्तावाला की नाही. एक पान लिहिलं आम्ही आणि एक पत्र लिहिलं सरकारला की हा प्रस्ताव या या कारणास्तव आमचा याला आमची हरकत आहे आणि शासनाने तो मान्य करू नये. शासनाला जर मुलींच्या सौंदर्य प्रसाधनाची किंवा स्वच्छता प्रसाधनाला जर वस्तू पुरवठा करण्याची एवढी जर इच्छा असेल तर दर महिन्याला जे निर्वाह भत्ता देतो आपण त्यात मुलींसाठी एक ॲड करून द्या, काही पैसे, शंभर एक रुपये दर ॲडिशनल द्या. असा तो प्रस्ताव आम्ही दोन हजार दहामध्ये आणि बाकी इतरही होते असा तो प्रस्ताव पाठवला. एक वर्षानंतर त्याचा जी आर निघाला. दिनेश वाघमारे साहेब तेव्हा सचिव होते. मला आठवते ती तारीख तुम्ही, सव्वीस जुलै दोन हजार अठरा जेव्हा तो जी आर निघाला त्या जी आरमध्ये पन्नासशे पाचशे केले, दीडशेचे आठशेच्या ऐवजी सहाशे केले आणि विभागाच्या लेवलवर जे आम्ही हजार सांगितले ते दोनशेच्या ऐवजी आठशे केले. ठीक आहे. आणि त्याच्यात एक ॲड केलं की मुलींना प्रसाधन साहित्यासाठी दर महिन्याला इन ॲडिशन शंभर रुपये देण्यात यावे. आता ते दोन हजार अकरापासून समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये ज्या मुली शिकतात त्यांना हा जो मेंटेनन्स आहे चौऱ्याऐंशीपासूनचा, हे सांगायचा उद्देश आहे की तो एक प्रस्ताव
ते जेव जेवण जेवण खूप सुधारलं ना.
जास्तच टाकला म्हणजे त्यालाही मग आपण एखादी गोष्ट जे सुचवतो ना ते सरकार लेवलवर त्याचं वेगळं कॅल्क्युलेशन असतं. जे पन्नास होते मेंटेनन्स म्हणजे मंथली ज्याला निर्वाह भत्ता ते पाचशे रुपये द्यावे, जे दीडशे रुपये होते त्याचे आठशे करावे आणि जे दोनशे आहे त्याचे हजार करावे, असा तो प्रस्ताव म्हणजे हा सुविधेचा झाला. बरं, मुलांना बाकीचं ते काय ॲप्रॉन असेल किंवा पुस्तकं असेल त्याला वाढवून द्या पैसे, त्याच्या खात्यात टाका वगैरे वगैरे, त्याचं नियंत्रण, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी हॉस्टेलमध्ये वगैरे, असा A B C D F असा प्रस्ताव केला. आणि मीनव्हाईल एक गोष्ट अजून घडली ती की एक मंत्रालयातून एक प्रस्ताव आला होता माझ्याकडे की मागासवर्गीय समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये ज्या मुली राहतात त्या मुलीच्या सौंदर्य प्रसाधन पुरवायचे. म्हणजे काय, ती यादी होती ती मोठी, सत्तर ऐंशी आयटम होते त्याच्यामध्ये, चिल्लर चिल्लर चिल्लर. तर मी माझं लक्ष प्रामुख्याने दोन गोष्टीवर गेलं, लिपस्टिक आणि नेल पॉलिश. मुली या दोन गोष्टी करतात, मला लिपस्टिक लावलेल्या पोरी दिसत नाही. <laughs> तर आणि तो तीन चार कोटीचा खरेदीचा प्रस्ताव होता, तो मंत्रालयातून आला. तिथे मी त्यांचं ठरलेलं असेल, त्याला फक्त संचालकाची हरकत नाही, त्यांचं की तुमचं या प्रस्तावाला हरकत नाही असं एक तुम्ही आम्हाला पत्र द्या. ते असे प्रस्ताव आले की फार कार्यालयामध्ये खूप घाई असते. आमच्या त्या डेप्टी डायरेक्टरनी जे हॉस्टेलचं काम बघणारा पत्र तयार घेऊन आला आणि सर हे पाठवायचं आहे, ते मंत्र्याचा फोन आहे, अमुक आहे टमुक आहे. मग काय आहे हे मुलींना सौंदर्य प्रसाधनाचं आहे. मग मी सहज विचारलं की मग हे कोणाची मागणी आहे? आपली मागणी आहे का? नाही. मुलींची नाही, वार्डनची नाही, जिल्ह्याच्या समाज कल्याण अधिकाऱ्यांची नाही, संघटनेची नाही, कोणाचीच नाही आहे मागणी. तर मग हे प्रस्ताव कसा काय आला? हे म्हणून ते शासन स्तरावरूनच आला. मग मी जरा थोडासा बारकाईने बघितला, मग ते, ते हा होते ना लिपस्टिक हे ते, कोणाचा प्रस्ताव आहे? तो माणूस बाहेर बसलेलाच असेल, घाई करणारा सप्लायर, ठेकेदार. तर मी काही त्या पत्रावर सही केली नाही. तो आमचा डेप्टी डायरेक्टर अस्वस्थ झाला थोडासा. तो माणूस आला की सर हे, मी म्हटलं मुलींना लिपस्टिक कोणतं द्यायचं? दहा हजार मुली वसतिगृहामध्ये आहे. मी एकदा म्हणजे मला अशी सवय होती व्हिजिट करायची, दौऱ्यावर जायची, कारण ती मी गडचिरोलीच्या नक्षलग्रस्त भागामध्ये काम केल्यामुळे मला आदिवासी भागात माडिया, प्रिमेटिव्ह ट्राईब असं जिकडे नक्सलाईटचा प्रभाव आहे त्या भागात जाऊन लोकांशी बोलायची एक माझी पद्धत होती. ते मला आनंद देणारी गोष्ट होती म्हणून मी ती करायचं. ती काही सरकारचं काही जबरदस्ती नव्हती केलं पाहिजे, पण मला चांगलं वाटायचं की आपण यांच्या जीवनात थोडासा जरी आपण बदल घडवून आणू शकलो किंवा त्यांची छोटी छोटी गोष्ट जी आहे ती करू शकलो, त्याच्यासाठीच आम्ही प्रशासनात आलो आहोत. तर मग हे ज्या मी कल्याणच्या एका मुलीच्या वसतिगृहात गेलो होतो, कल्याणच्या ते फ्लॅटमध्ये वसतिगृह होतं. मग मुलींना विचारलं की तुम्हाला जेवण पोटभर मिळते का? ते म्हटले पोटभर नाही मिळत. हे दोन हजार नऊची गोष्ट आहे. अरे पोटभर कसं नाही मिळत जेवण, आपण एकविसाव्या शतकात आहोत. मग ते आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब ते पोटभर याच्यासाठी नाही मिळत की आपला जो जी आर आहे कधीचा आहे, चौऱ्याऐंशीचा, एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा.
चर्चा दोन हजार नऊमध्ये चालते. त्या जी आरमध्ये जे मोजमाप स्केल दिलेला आहे तर ते त्या स्केलप्रमाणे आपण देतो. मग त्या मुलींना विचारलं की एखादी मुलगी जास्त जेवत असेल, एखादी कमी जेवत असेल, तर मग आता जे जिला जास्त लागतं तिने काय करायचं, तर जे कमी जेवते तिचं घ्यायचं, म्हणजे ॲडजस्टमेंट. ते मी म्हटलं पोटभर का नाही जेवण द्यायचं? ते म्हणे जी आर. अरे जी आर आहे म्हणजे काय आहे, ते बदलता येत नाही का? तर त्याचं म्हणणं आहे की नाही नाही ते सरकारने बदललं पाहिजे. म्हणजे प्रशासनामध्ये असलेल्या लोकांमध्ये पण रूढीवाद आहे की आपण काहीच नाही करायचं, जे वरून आलं तेवढंच करायचं. नंतर एक दुसरं जवळच एक हॉस्टेल होतं मुलांचं, मी तिथे पण गेलो. म्हणजे असंच इंटरॅक्शन, आपल्याला पोटभर जर यांना जेवण द्यायचं असेल तर काय केलं पाहिजे? ते म्हटले ड्राय करावं लागेल. ड्राय करायचं म्हणजे काय करायचं, तर तिथे स्वयंपाकी आहे त्यांच्या बदल्या दुसरीकडे करून टाकायच्या आणि मग कॉन्ट्रॅक्टर नेमायचा. अरे म्हणजे ही पण धोकादायक पद्धत आहे. मग म्हणजे प्रत्येकच हॉस्टेल ड्राय करायचं असलं तर मग जे स्वयंपाकी कर्मचारी आहे त्याचं काय करायचं? मी थोडासा विचार केला की आम्ही पण हॉस्टेलमध्ये राहिलो आहे, असं नाही आहे शिकत असताना. मी पण एका खाजगी हॉस्टेलमध्ये महिन्याचे दहा रुपये देऊन मी मॅट्रिक नववी दहावीमध्ये राहिलो आहे हॉस्टेलमध्ये, चिमूरला जेव्हा मी शिकलो ते. मग आम्ही बसलो जरा की नाही यार हे काही बरोबर नाही आहे, आपण काहीतरी बदल आणला पाहिजे. व्यवस्थेमध्ये बदल आणायचा असेल तर तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल. ते रंग दे बसंती सिनेमा आहे, त्याच्यामध्ये तो आमिर खानचा डायलॉग आहे, जीने के दो ही तरीके होते, एक तरीका है चल रहा वैसे चलने दो और दूसरा बदलने की जिम्मेदारी उठाओ. बाबासाहेबांना मानणाऱ्या माणसांनी जैसा चल रहा वैसे चलने दो नहीं चलेगा, बदलने की जिम्मेदारी उठाओ. तर आम्ही म्हटलं बदलने की जिम्मेदारी तो हमारा काम ही है. आमच्या जीवनात बदल झाला मग आपण दुसऱ्याच्या जीवनात बदल, आणि आता तुमच्याकडे अधिकारिता आहे, पॉवर आहे, त्या पोझिशनमध्ये आहे, आता नाही तर कधी? मग ती वेळ येऊन गेल्यानंतर बोलण्यात काही अर्थ नाही, ते केलं असतं, हे केलं असतं. ते ते आमचे वार्डन संघटनेचे शि भारत शिंदे म्हणून आहे, मला अजूनही नावं आठवतात त्या लोकांचे. त्याला बोलावलं, वार्डन संघटनेचा होता, कारण वार्डन हॉस्टेलला असतात सगळ्या महाराष्ट्राच्या संघटनेचा तो अध्यक्ष होता. त्याला म्हटलं यार चौऱ्याऐंशीचा जी आर तुम्ही आतापर्यंत बदलून घेण्यासाठी काय प्रयत्न केला नाही? तोही तिथे एक ज्ञानेश्वर वसतिगृह आहे, पुण्याचं आयुक्त कार्यालयात एकोणीसशे बावीसला सुरू झालेला, संत ज्ञानेश्वर. आणि मुलींचं जनाबाई हॉस्टेल आहे पुण्यातलं. इथं मी तर असं म्हणतो की पढ़े लिखे लोगों ने ही बाबा साहब की मूवमेंट चलाई है.
विचार आणि आमच्यासारखे अनेक अधिकारी आहेत, समाजात लोक आहेत, त्यांनी बाबासाहेबांना नाही धोका दिला. त्यांचं व्यवस्था बदलली पाहिजे. व्यवस्था बदलण्यासाठी आता हे जे तुम्ही बार्टी वगैरे हे जे करतायत, मी दोन हजार आठला मी समाज कल्याणला कमिशनर होतो. तुम्ही समाज कल्याणच्या आता इथे माझा जो बायोडाटा आहे त्याच्यात आहे, त्या पुस्तकामध्ये समाज कल्याण इतकं सुंदर डिपार्टमेंट आहे काम करण्यासाठी, ज्याला ज्याचं नावच सामाजिक न्याय आहे आणि ज्या डिपार्टमेंटचं सामाजिक न्याय आहे ते न्यायानेच काम झालं पाहिजे आणि ज्यांच्यासाठी आहे त्यांच्यासाठी झालं पाहिजे ते. तर तेव्हा आम्ही एक व्हिजन डॉक्युमेंट केलं होतं. व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार दहाला ते व्हिजन डॉक्युमेंट आता अनेकांना माहीत नसेल, तर दोन हजार दहाचं व्हिजन डॉक्युमेंट ते मंत्रिपरिषदेने ही सतरा फेब्रुवारी दोन हजार दहाला ते मान्य केलं व्हिजन डॉक्युमेंट. आमचे तेव्हा सेक्रेटरी होते सतीश गवई. त्या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये हे का आलं व्हिजन डॉक्युमेंट? जेव्हा ते अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री झाले दोन हजार नऊ नंतर, तर काँग्रेसने जाहीरनाम्यामध्ये जे काही घोषणा केल्या त्या पाच वर्षात पूर्ण करायच्या म्हणून प्रत्येक डिपार्टमेंटला व्हिजन डॉक्युमेंट करायला सांगितलं. आम्ही त्या काँग्रेसच्या जाहीरनामा पाहिला तर त्याच्यामध्ये सामाजिक न्यायाची एकही घोषणा नव्हती. म्हणजे बघा, म्हणजे आता पण नसते ती. म्हणजे पक्ष सत्ता मिळवण्यासाठी फार काही सांगते आणि सांगितलेलं ते करतं असं काही नाही, पण आम्ही त्याचा उपयोग करून घेतला. काय उपयोग केला तर आम्ही दोन चार मेजर गोष्टी केल्या त्याच्यामध्ये. ई स्कॉलरशिप आणली, ते महाडी महाडीबीटीमुळे थोडंसं ते विस्कळीत झालं. त्याच्यानंतर वसतिगृहामध्ये सेवा सुविधा, जे शाळा कॉलेजेसमध्ये शिकतात, म्हणजे विशेषतः दहावीच्या नंतर जे येतात, आधी तालुक्याच्या हॉस्टेलला पन्नासच रुपये मिळायचे निर्वाह भत्ता, आणि जिल्ह्याच्या ठिकाणी दीडशे रुपये, आणि विभागाच्या ठिकाण जे आहे औरंगाबादसारखं तर तिथे दोनशे रुपये.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.